लोकमान्य टिळकांबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून लोकमान्य टिळक आपल्या सर्वांना परिचित आहेत. जनक म्हणजे जन्म देणारा. टिळकांनी लोकांच्या मनात इंग्रजी सत्तेविषयी चीड निर्माण केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, असे त्यांनी इंग्रजांना निक्षून सांगितले. लोकमान्य टिळकांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासून टिळकांना अन्यायाची चीड होती. खोटे बोलण्याची सुद्धा त्यांना खूप चीड होती. एकदा मुलांनी वर्गात शेंगा खाल्ल्या. गुरुजी वर्गात आले तेव्हा त्यांना वर्गभर शेंगाची टरफले आढळली. गुरुजींनी मुलांना शेंगा कोणी खाल्ल्या विचारताच कोणीच उत्तर दिले नाही. तेव्हा त्यांनी सर्व मुलांना मार देण्याचे ठरविले. टिळकांचा नंबर येताच गुरुजींनी छडी उगारली, पण टिळकांनी हात पुढे केला नाही. त्यांनी गुरुजींना धीटपणे उत्तर दिले की मी वर्गात शेंगा खाल्ल्या नाहीत, तेव्हा मी मार खाणार नाही. गुरुजींनी त्यांना वर्गाबाहेर काढले. टिळकही तडक वर्गाबाहेर निघून गेले. हाच करारीपणी धीटपणा त्यांनी आयुष्यभर अंगी बाळगला. काही दिवस शिक्षकाची नोकरी केल्यावर त्यांनी देशासाठी स्वतःला समर्पित केले. स्वातंत्र्य मिळविण्यासाठी त्यांनी चळवळ केली आणि स्वातंत्र्याबरोबरच आपला समाज जागृत झाला पाहिजे यासाठी त्यांची तळमळ होती. इंग्रज सरकारविरुद्ध लढा देण्यासाठी त्यांनी लोकांची मने वळविली. त्यांनी लोकजागृतीसाठी केसरी हे वर्तमानपत्र काढले. वर्तमानपत्राद्वारे त्यांनी लोकांच्या मनामनात स्वातंत्र्याची जागृती केली. त्यांनी इंग्रज सरकार विरुद्ध इंग्रज सरकार विरुद्ध एकी करून लोकांना इंग्रजांविरुद्ध लढा देण्यास तयार केले. केसरी वर्तमानपत्राद्वारे त्यांनी आपले जहाल विचार लोकांसमोर मांडले. त्या काळी केसरी हे सर्वात लोकप्रिय वर्तमानपत्र होते. टिळकांचे विचार टिळकांचे विचार वाचून इंग्रजांचे धाबे दणाणले. त्यांनी टिळकांवर राजद्रोहाचा खटला भरला व त्यांना मंडालेच्या तुरुंगात टाकले. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. आता टिळकांची बुद्धिमत्ता वाखाणण्यासारखी होती. गणित व ज्योतिष हे त्यांचे आवडते विषय होते. त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय तेजस्वी होते. त्यांचा करारीपणा त्यांच्या चेहऱ्यावरच दिसायचा. इंग्रज सरकारला त्यांची फार धास्ती वाटत होती. टिळकांच्या महान कार्यासाठी जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल केली होती. अशा या थोर पुरुषाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. दरवर्षी भारतभर एक ऑगस्टला टिळक पुण्यतिथी साजरी करतात.